नमस्कार मित्रांनो, सुंदरा मनामध्ये भरली मधील लतिका आणि अभिमन्यू पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजे सुंदरा मनामध्ये भरली. या मालिकेने 2.5 वर्षे प्रेक्षकांचं मनोरंजन करत प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. लतिका आणि अभिमन्यूची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना खूप आवडली, त्यामुळे अजूनही लतिका अभिमन्यू प्रेक्षकांच्या मनात अढळ आहेत. अशातच सुंदरा मनामध्ये भरली मालिकेच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली, ती म्हणजे लतिका आणि अभिमन्यू पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. होय, हे खरं आहे, पण लतिका अभिमन्यू म्हणजे अक्षया नाईक आणि समीर परांजपे वेगळ्या मालिकेतून भेटीस येत नाहीयेत, तर सुंदरा मनामध्ये भरली ही लोकप्रिय मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. सुंदरा मनामध्ये भरली मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. लतिका आणि अभिमन्यूची भन्नाट लव्ह स्टोरी पुन्हा एकदा येते तुमच्या भेटीला, असं प्रोमोला कॅप्शन देण्यात आलं आहे. कलर्स मराठीचा हा निर्णय अनेक प्रेक्षकांना आवडला आहे, त्यामुळे अजून इतर जुन्या मालिका सुरू करण्याची मागणी केली जात आहे. सुंदरा मनामध्ये भरली मालिका 23 डिसेंबर पासून पाहायला भेटणार असून दुपारी 2 वाजता कलर्स मराठीवर प्रसारित होणार आहे. तर मित्रांनो, आपल्यांना सुंदरा मनामध्ये भरली ही लोकप्रिय मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.